time management बघा पेपर सोडवताना. हा, एक छोटी गोष्ट राहते time management. मी पेपर सोडवताना माझ्या टायमिंग इथं बसायचा, या 90 मिनिटाचा पेपर राहतो ना, मी 50 मिनिटामध्ये क्लोज करून टाकायचे सर्व विषय. हा, आपण पण करतो ना इथं 60 मिनिटामध्ये होऊन जातो आपला पेपर आणि तिथं कसं काय होत नाही चालेल. विचार करा, आता इथं 60 मिनिटात होतो आणि तिथं 90 मिनिटं कमी पडतात आपल्याला. मग तेच गोष्ट आहे, तुम्ही इथून गेल्यावरती प्रश्नपत्रिका सोडवा, आता आज गेल्यावरती प्रश्नपत्रिका सोडवा, सर्वांना सोडवा असं म्हणतो मी. हा, तुम्ही बघा प्रश्नपत्रिका सोडवताना तुमच्या स्टेपने प्रश्नपत्रिका सोडवा एकदम, म्हणजे तुम्ही जसे सोडवताय दररोज, एक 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 एक, आणि त्याचे स्कोअर काढा 70 किंवा 75 आणि टाइम पण थोडा लागलेला असेल. हा, पण माझी स्टेप कशी होती माहिती आहे का, 90 मिनिटं होते, 90 मिनिटामध्ये मी हे करायचे एक, म्हणजे एक स्ट्रॅटर्जी राहते ना प्रत्येकाची. जे 80 प्रश्न बोललो मी तुम्हाला, 70-75 प्रश्न पण राहिले ते सोपे सोपे, जे सोपे आहे, जे आपल्याला 100% माहिती आहे की आपला हा प्रश्न सोपा आहे, आपल्याला माहिती आहे, ते प्रश्न म्हणजे गोल करून घ्यायचे पहिले. आणि एक छोटी छोटी गोष्ट एक राहते, म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणता, कळसुबाई. हा हा नंतर हे आपल्याला वाचलं राहतं आणि पहिलं ऑप्शन राहतं माउंट एव्हरेस्ट पहिलं ऑप्शन, दुसरा कळसुबाई, तिसरा साई, हा साल्हेर, असं राहिलं ना. त्यांनी प्रश्न चुकीचे विचारला, म्हणजे असं विचारलं त्यांनी प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात दुसरे उंच ठिकाण कोणते, साल्हेर. हा, आपल्याला वाटतं महाराष्ट्रातील उंच ठिकाण विचारलंय, दुसरा कोण नाही असं वाचणार नाही, आपला मधला प्रश्न शब्द नाही वाचणार, दुसरा विचारलाय काय वाचलंय, आपण डायरेक्ट घाईघाईमध्ये आपला ओव्हर कॉन्फिडन्स राहतो ना, आणि घाई राहते एकदम आपल्याला, आता प्रश्नपत्रिका सोडवायची एकदम काय करायचं डायरेक्ट. हा झालं, करून आला कळसुबाई, आणि नंतर प्रश्नपत्रिका आल्यावरती बघतो साल्हेर, सेली मिस्टेक, 3-4 प्रश्न आपले असे जातात ना. आणि कोणाकोणाचे माझ्या डोळ्याचा थोडा प्रॉब्लेम होता पहिले पहिले, मी गोल करताना खालती वरती करून टाकायचा, <laughs> कोणी पण करताना गोल करताना खालती वरती करून टाकायचा, आणि घरी आल्यावरती स्वतःवर हसू की रडू, <laughs> कारण की कंबाईनच्या ती प्रे होती, 3 मार्कांनी गेलो, आणि 7 सेली मिस्टेक, 7 सेली मिस्टेक, 7 सेली मिस्टेक आणि 3 मार्कांनी गेलो यार, कंबाईनचं 3 मार्कांनी गेलो, सेली मिस्टेक केल्या, 2 गोल डबल डबल करून आलो होतो, ते 2 मार्क वाढले. मग अजून सेली मिस्टेक, सोपे सोपे प्रश्न, अरे यार रडायचं की हसायचं मग <laughs> येतो ना माणसाला प्रश्न. या छोट्या छोट्या गोष्टी राहतात, त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका सोडवताना 90 मिनिटं राहतात, 90 मिनिटापैकी 60 मिनिटं 75 प्रश्नाला द्यायचे, 60 मिनिटं एकदम आपला ॲक्युरेट टायमिंगमध्ये पेपर व्हायला पाहिजे. काही बोर होतंय का? होत असेल.
60 मिनिटं टायमिंगमध्ये द्यायचं, म्हणजे 60 मिनिटामध्ये 75 क्वेश्चन बरोबर. आणि नंतर मग 30 मिनिटं राहिले आपले, बरोबर. 30 मिनिटामधून मग आपले ते प्रश्न वाचलेले राहतात, म्हणजे जे 25 क्वेश्चन राहतात ना बाकीचे, त्याच्यामधून 10 प्रश्न असे राहतात की आपले जम्बलिंग राहतात, ते म्हणजे 50% वरती इकडं तिकडे इकडं तिकडं राहतात ते प्रश्न 50% वरती राहतात ना 10 प्रश्न.
शेवटचे.
प्रश्नपत्रिका सोडवले ना सर्वांनी? पण 10 प्रश्न असे राहतात की जम्बलिंग राहतात, एकदम सोपे सोपे राहतात, पण ते आपल्याला त्या टाइम पुरता म्हणजे असं आठवत नाही. आणि 15 प्रश्न असे राहतात की ते एकदम टॉप लेवलचे असतात, म्हणजे ते आपल्याला जमत नाही. हा 10 म्हणजे 7-8 प्रश्न राहतात, 15 नाही राहत मला तरी असं वाटतं. त्या मग त्या टाइमसाठी ना 75 क्वेश्चन ते राहतात की सोपे सोपे, ते हातात घेतले तुम्ही 60 मिनिटात, म्हणजे 75 क्वेश्चन. हा, आणि नंतर 10 प्रश्न राहतात. तुम्ही जर एकदम शांततेने नंतर आले, त्या 10 क्वेश्चनसाठी मी 20 मिनिटं देणार, जे मला 50-50% वरती. हा, ते म्हणजे 10 15 15 राहतात ते, त्याला म्हणजे 20 मिनिटं दिले, ते 15 मधून जर माझे जर 10 मधून पण 7-8 पण बरोबर आले, हा, तर हे 75 आणि ते 7 आले बरोबर, 82 होऊन गेले माझे. आणि तिथंच मग मी 10 मिनिटं अजून त्या उरलेले 15 क्वेश्चनसाठी देतोय, जे एकदम टॉप लेवलचे आहे आणि सेली मिस्टेक केला की ते चुकणार आहे. हा, मग त्याला मी जर 10 मिनिटं दिलं, म्हणजे एकदम अज्युम केलं किंवा हे केलं तर ते प्रश्न पण बरोबर येऊन जातात, 4-5 प्रश्न तरी बरोबर येऊन जातात, म्हणजे झालं ना आपलं 90 पर्यंत गेलो आपण. असं एक टाइम टेबल बनवा. ते प्रश्नपत्रिका सोडवताना घाई करू नका आणि प्रश्नपत्रिका सोडवताना मी तुम्हाला सांगितलं तसंच करा. म्हणजे तुम्ही आता आज गेल्यावरती प्रश्नपत्रिका सोडवा, पहिली प्रश्नपत्रिका, त्याच्यामध्ये तुम्ही जसं सोडवता तसं सोडवा, आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये तुम्ही सोडवताना असं सोडवा, एक OMR sheet घ्या. आपण काय करतो, पहिला प्रश्न वाचला की लगेच OMR, दुसरा प्रश्न वाचला की लगेच OMR, असं न करता 100च्या 100 प्रश्नावरती, 100च्या 100 प्रश्नावरती सांगतोय, हा, 100 मधून 70 प्रश्नावरती तरी तुम्ही प्रश्नावरती टिकमार करून घ्या. म्हणजे ऑप्शन पहिला प्रश्न आहे तालव्य वर्ण कोणता, हा प्रश्न आलाय, च छ ज ज तालव्य वर्ण आहे. हा, आपल्याला 4 ऑप्शन मधून च छ ज ज दिसतोय, तालव्य वर्ण आहे, त्याला टिकमार करा. नंतर दुसरा प्रश्न वाचा, म्हणजे OMR शीटवर न जाता पहिलं प्रश्नपत्रिका बघून घ्या. 100 पैकी 70 प्रश्न हातातले, हे हातातले प्रश्न जाऊ देऊ नका. आणि मिनिट त्याच प्रश्नावरती तुम्हाला टफ प्रश्न ते कोणाला येत नसतात, जो एका राहतो, पण कॉम्पिटिशन त्याच प्रश्नावरती, जे ते सोपे प्रश्न आहे ना, ते सोपे प्रश्न स्वतःकडे घेऊन घ्या. म्हणजे आपल्या हातातले मार्क आहे, ते हातातले मार्क हातात घेतले मग आपण पुढे जात राहतो. म्हणजे आणि अजून एक कॉन्फिडन्स पण येऊन जातो, आत्मविश्वास पण वाढतो की नखपालीश चांगली येत आहे. <laughs> आत्मविश्वास पण वाढतो. आत्मविश्वास काय वाढतो माहितीये का, की 60 प्रश्न म्हणजे 75 प्रश्न आपल्या हातात आलेले राहतात. आपल्या हातात 75 प्रश्न आले, जे 25 क्वेश्चन राहतात ना, त्याच्यामधून 10 पर्यंत 15 प्रश्न असे राहतात की आपल्याला एकदम म्हणजे असं होऊन जातात ते. आणि मग आपले मेरिट तिथेच राहते. म्हणजे तुम्ही 80-85 प्रश्न म्हणजे सोपे आणि मीडियम लेवलचे, तुम्ही टॉप लेवलचे प्रश्न किंवा हार्ड लेवलचे प्रश्न सोडू नका कोणी, ते सोडून बाकीचे जर तुम्ही जर 85 प्रश्न पण हातात घेतले ना, तुमची मेरिट तिथंच क्लोज होते बस. आणि असं जर तुम्ही केलं म्हणजे आता घरी जाऊन तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवली, एक वेळेस प्रश्नपत्रिकेवर टिक मार्क केले, टायमिंग पण बघत, म्हणजे असं बघत नाही राहायचं. एक वेळेस टायमिंग लावली तर अर्धा तास नंतर म्हणजे आपले प्रश्न होत आहे का, 60 70 प्रश्न वाच झाले, नंतर मग पुढचे 70 प्रश्न झाले की मग गोल करून घ्यायचा या OMR वर. बाकीचे 30 प्रश्न राहिले की मग मी टायमिंग वगैरे म्हणजे बघत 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 सोडवायचं. फक्त तुम्ही स्ट्रॅटजी करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, टायमिंग मेन आहे आणि टायमिंग सोबत प्रश्नपत्रिका मेन आहे आणि सेल्फ मिस्टेक व्हायला नाही पाहिजे बस. अजून काही?